गौरीपूजन सगळ्यात महत्त्वाचा दिवस गौरी गणपती सणातला. सकाळी लवकर उठून मयुरा आणि मी स्वयंपाक चालू केला. मयुराने तर अप्रतिम नैवेद्य बनवलेला आहे. तिने तर स्वयंपाक पण सगळा केलेला आहे आणि नैवेद्यसुद्धा भरलेला आहे. सो ह्या नैवेद्याचं मी महत्त्व आज सांगणार आहे सगळ्यांना. बरेच जण मला बरेच वर्ष विचारतायत. सो हा नैवेद्य पूर्ण चांदीचं पान आहे केळीचं आणि वाट्यासुद्धा, द्रोणसुद्धा चांदीचे आहेत. सात प्रकारच्या भाज्या, आठ प्रकारच्या कोशिंबिरी सगळं असतं ह्या नैवेद्यामध्ये. आणि या द्रोणमध्ये पूर्ण अळणी आमटी, तिखट आमटी, कढी, दुधाची वाटी, तुपाची वाटी आणि मुदी आहेत पाच पाच प्रकारच्या. साखर भात, शिरा, मसाले भात, पांढरा भात, शेवयाची मूद आहे, अळूची वडी, भजी, तळण आणि अशा प्रकारे हा पूर्ण नैवेद्य भरून झालेला आहे. महत्त्व असं आहे की या नैवेद्याचं की वर्षभर आपण जे जे काही जेवणातले पदार्थ खातो ते गौरीला आपण म्हणजे वाढायचे असतात, म्हणून हा पूर्ण महानैवेद्य बनवायची प्रथा आहे आमच्या वाड्यामध्ये. गेले दोनशे वर्ष झालं आम्ही हे प्रथा चालवत आलेलो आहोत आणि मी सुद्धा आवडीने करते हे सगळं. मला खूप जास्त आवडतं करायला आहे आणि अशा प्रकारे मी हा सगळा नैवेद्य दाखवलेला आहे. जशी आपल्या सगळ्यांना गौरीचं सगळ्यांना सगळंच करायला आवडत असतं आणि आपल्या सगळ्यांना अशीच गौरी प्रसन्न होऊ देत आणि सग त्यांचे आशीर्वाद आपल्या मागे असू देत.